काय करायला लागली बाई?
अभ्यास करते.
कशाचा अभ्यास आहे?
गणिताचा.
अभ्यास करायला लागली?
हम्म.
कशाचा अभ्यास आहे? आणि मोबाईल धरून?
त्याच्यातूनच करते ना मग मी गणिताचं. ते सचिन ढवळे सर लय छान शिकवते गणिताचं. गरिबांसाठी देव माणूस आहे ते सर.
हो.
खरंच.
आणि तुझ्यासाठी मोबाईल देव माणूस आहे.
मोबाईल फक्त कामापुरते यूज करते मी, असं फालतू नाही बघत.
हम्म. अभ्यासाच्या नावाने वर पुस्तक ठेवायचं आणि मधात मोबाईल ठेवायचा, म्हणजे सगळं धकत. मग आता माय देखतच मोबाईल जास्त काय रेंज गेली तिची, मोबाईलची रेंज गेली.
रेंजच नाही. खरंच गेली बा.
मोबाईल आहे म्हणून. हम्म, नेट बंद करून ठेवलं असेल ना आता.
नाही ना.
काय नाही ना. कशाचा अभ्यास चालू आहे?
गणिताचा.
घरातले काम आवरले?
हा. घरातलं काम सगळं व्यवस्थित करून अभ्यास करते मी.
हम्म, कामाचा कटाळा येतो, त्याच्यामुळे पुस्तक धरून बसती, मोबाईल घेऊन बसती. आम्हाला कळत नाही काय?
हम्म. बघा ना जाऊन.
काय बघा आणि काय नाही. आहे का मोबाईल घेतलाच हातात? हो.
रेंज गेली त्याची.
हम्म, आता रेंज गेली, नेट बंद करून ठेवलं आणि रेंज गेली.
चालूच आहे नाही.
काय बाबा,
कस काय गेली खरंच?
मी आल्यावर गेली असेल ती रेंज. मोबाईल बघितला ना, त्याच्यामुळे रेंज गेली असेल तिची. आधी नसन गेली, आता गेली असेल तिची रेंज.
खरंच तुम्ही उठले तेव्हाच गेली रेंज.
हम्म. कशाचा अभ्यास चालू आहे?
किती बारा एकच प्रश्न विचारते.
कशाचा आहे पण?
गणिताचं म्हणले मी एकदा.
ते तर आहेच, पण कशा परीक्षाचं?
मग सरळ सेवासाठी.
सरळ सेवामध्ये लय मोठे पेपर आहे ना, त्याच्यामुळे कोणते कोणते कशाचं, जिल्हा परिषद, जलसंपदा, भूमी अभिलेख, असं काही असं ना ठरलेलं.
जे पेपर निघाल ते जागा निघाल त्याचा फॉर्म भरते मी.
म्हणजे स्पेशल काही नाही असं.
हम्म. लग्न झालं कुठं अभ्यास होतो का?
मग आधी लयच अभ्यास करीत होती, लयच झाली तू आधी लगे.
मग पहिले किती अभ्यास करीत होते मी.
निघाला का एखादा पेपर?
पेपरच नाही दिले ना.
<laughs> असं मोबाईल घेत तर निघा का पेपर तो?
मोबाईल मध्ये ना अभ्यास करते मी.
पुस्तकात काही लिहिलं नाही वाटतं अजून. नुसतं नेट गायब झालं तू.
हे बघा ना. हे पहा ना.
जाऊन दे, राहून दे, आता नका दाखवू.
नका बघू मग.